बघा, एक रेल्वे गाडी 30 किलोमीटर प्रतितास वेगाने गेल्यास विरुद्ध दिशेने 20 किलोमीटर प्रतितास वेगाने धावणाऱ्या एका व्यक्तीला 20 सेकंदात ओलांडते, तर रेल्वे गाडीची लांबी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न विचारला की रेल्वे गाडीची लांबी, लक्ष द्या. आता हा प्रश्न सोडवायचा कसा? तर ते 20 सेकंदात ओलांडते म्हणून इथं वाटल्यास मांडतो वेळ, कंसामध्ये लेकरांनो velocity 1 plus velocity 2 आणि याला 5/18 आपल्याला गुणायचं. ही गाडी विरुद्ध दिशेने येणाऱ्या ज्याचा वेग 20 किलोमीटर प्रति तास आहे व्यक्तीला ही रेल्वे गाडी 20 सेकंदात ओलांडते. हा ओलांडण्याचा वेळ कंसामध्ये रेल्वे गाडीचा वेग अधिक स्वरूपात विरुद्ध दिशेने येणाऱ्या व्यक्तीचा वेग, समोर 5/18 गुणिला स्वरूपात लेकरांनो 20 कंसातील गोळाबेरीज 50 5/18. आता हे पद परस्परांना गुणिला आहेत, याला काही संक्षिप्त रूप देता येते का हा विचार करा. 2 गुणिला 10 20, 2 गुणिला 9 18. आता 10 50 आणि 5, 10 गुणिला 50 गुणिला 5 आणि याला भागीला हे काय तर 9. गणिताला इकडे वळतं करू, लक्ष द्या. म्हणजे काय, 10 गुणिला 50 गुणिला काय हो तर 5 भागीला 9. हा गुणाकार करा. 5 5 25 वाटल्यास 10 गुणिला 50 म्हणजे काय 500, परत गुणिला 5, आता भागीला 9, 5 5 25, त्यावर 2 0 भागीला 9, हा भाग जातो 277.77 वगैरे येत राहतात. म्हणून त्या रेल्वे गाडीची लांबी विचारली प्रश्नामध्ये, विचारल्या रेल्वे गाडीची काय हो तर लांबी किती, तर 277. पॉइंटमध्ये पर्याय नाहीत म्हणून जवळचं उत्तर 277 मीटर हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.